बांधली होती?
आता माझा ज्या वेळेस हे घर पाया बांधित होते ना,
हे काय आहेच माझ्या नंदबाई त्यांना असेल माहिती, आम्ही नवीन, आम्हाला काहीच नाही का एवढं.
हां
त्यावेळेस माझा 1 वर्षाचा मुलगा होता. तो आता 30, 30, 31, 32 वर्षाचा झालाय.
हां.
त्या काळातली घर आहे ती.
मग तुम्ही ह्या जी काय जी तुमची जुनी घरं झाली आहेत, तुम्ही यांना काय नवीन प्रस्ताव तुम्ही दिला होता का बांधायला?
हा. नाही दिला.
का नाही दिला मग तुम्ही?
आता ते आम्हाला माहीतच नाही एवढं.
अहो, ते आता माग आलते, ते सगळ्यांनी आतमध्ये जाऊन बघितलंय.
हां, कोण आले होते?
ते हे कोण ते सर्कल.
हा, तलाठी आणि सरपंच.
गोलेगावचे.
हा, त्यांनी येऊन पाहणी केलेली आहे घरांची. आमच्या तिकडे घुसले, ते त्या पलीकडच्या घरात घुसले.
गटारे नाही, काय नाही, ते पाणी जायला जागा नाही काय. आले तर दाखवा, मी बघून तर जाते.
हे बघा, एके ठिकाणी कातकरी समाजासाठी कोट्यावधी रुपयाचं बजेट दिलं जातं, पण आजही त्या या ठिकाणी माणिकडोह या ठिकाणी असलेली ही कातकरी वस्ती आहे.
तुम्ही पैसा बघ खाई बघा ना.
ह्या वस्तीची अतिशय दयनीय अवस्था आहे.
सर, आमचं पण घर बघा.
आपण पाहू शकतो या ठिकाणी सगळं. गेल्या 30 वर्षापूर्वी या ठिकाणी ही घरे बांधली होती, परंतु आज ती घरं अक्षरशः पडगळीस आलेली आहेत.
आमच्या घरामध्ये किती किती वेळा
तेवढं बघा ना मग इकडे.
हे पण ह्या का सर, हे इकडून हे चीर गेली ना आतून, आम्ही सिमेंटनी लिपले, नाही तर ही पूर्ण भिंत पडायला आले इकडून तिकडून.
हम्म, हम्म.
ह्या तीन भिंती पडायला आल्यात आमच्या.
या जुनाच घरा आपला ना भैया,
जागा व्यवस्थित राहायला नाही, काय नाही. मी आतून खोलून दाखवते तुम्हाला.
जुनी घराना ना.
नाही, पाणी जायला गटार सर, पाणी जायला सुद्धा जागा नाही.
परिस्थिती बघा कशी काय आमची आहे.
हे पाहू शकतो या ठिकाणी पाणी जाण्याची पण व्यवस्था नाही आहे.
इथं भांडे घासतो नाही, ते पाणी जायला जागा नाही.
कशा प्रकारे कातकरी समाजाचं आरोग्य हे धोक्यात आहे.
या का पण मला खिसा का काय येईल इकडे या.
आलो आलो. हे पाहू शकतो हे कशा प्रकारे ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आहेत.
हे बघा, हे ताडपत्री टाकली दरवर्षी आम्ही ताडपत्री टाकतोय.
जनमन अंतर्गत
हे बघा, दरवर्षी ताडपत्री टाकतोय आम्ही सर.
जनमन अंतर्गत यांना प्रत्येक लाभार्थ्याला
किती बोगदा गेलाय बघा बरं घराचा.
मोदी सरकार घरकुल देत आहे, परंतु ह्या वस्तीकडे का दुर्लक्ष केलं जात आहे?
जुनी घर आहेत बरं काही, ही सुरुवातीची घर आहेत सर. आज 30-35 वर्ष झाली असतील या घरकुलांना, कोणीच लक्ष दिलं नाही.
हे बघा,
कलर लावून म्हणून ती चांगले झाल्यात.
हे सगळं हे पाहू शकतो आपण. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे बघा, ही घरं बांधली होती.
गटारी सुद्धा नाही आम्हाला इथलं.
मग ह्या वस्तीकडे का दुर्लक्ष केलं जातंय? या ठिकाणचे असणारे प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून
जा दाखवा जुना जुना घरा.
हे का देसाई साहेब तुम्ही यांच्याकडे लक्ष देत नाहीये? तुम्ही एकीकडे म्हणताय कातकरी समाज मला पाठिंबा देत आहे, पण त्या कातकरी समाजाची ही अशी अवस्था आहे, आपण पाहू शकतो.
हा, काही चीर गेले ते शिरमिटाने लिपलंय त्यांनी इकडून असं ते तिकडून पार.
ही बघा घरं सगळी अशी आहेत.
नाही, आमचं पण चला बघायला. त्या कोपऱ्यातली ते दरवाजापाशी अशी चीर गेली ती शिरमिटाने.
हे पाहू शकतो आपण की कशा प्रकारे हे घरकुलं जे आहे ती बांधली आहेत, जसे काय चाळ बांधून ठेवलेली आहे.
शाळा ही धर्मशाळा.
पाहू शकतो आपण हे सगळ्या. आजी काय सांगाल, हे कशा प्रकारे हे घरकुल बांधली या ठिकाणी?
ते लोक आलती तेव्हा बांधलेली आहेत हे घरकुलं.
हां हां.
मग ज्याच्या त्याच्या नावी झालेत, पण ते कोणी परत त्यांनी ढुकून बघितलंच नाही आमच्याकडं.
तुम्ही काय काम करता आजी?
काही पण असे शेतात.
हां.
रोजानी.
रोजानी जातोय.
आणि आम्ही ते पॅक केले.
हे बघा, हे खेकडे पकडण्याचं साधन आहे. या ठिकाणी हा जो समाज आहे हा पूर्णपणे मासेमारी आणि त्याच्यावरतीच हा या समाजाचं उपजीविका भागली जाते.
मासेमारी, खेकडे. हा हा, पोट पाणी आमचं याच्यावरच.
सगळं हे पाहू शकतो आपण की खोल पाण्यामध्ये जाऊन ते मासेमारी करणे हा ह्या समाजाचा मुख्य व्यवसाय आहे आणि त्याच्यातून मिळणारे 2 रुपये असतील ते हे त्यांचीच याच्यावरती उपजीविका चालते. खरं तर ह्या समाजाकडं अनेक वेळा दुर्लक्ष केलं जात असतं. एकीकडे ह्या समाजाला नवे नवे त्या ठिकाणी असणाऱ्या अनेक समाजासाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणात बजेट मिळलं जातं, परंतु त्या बजेटचं काय काय होतं, ते बजेट कुठं जातं ह्याची मोठी शोकांतिका आहे.
हा, याच्यावरच आमचं पोट पाणी आहे.
आपण माणिकडोह ITI शेजारी जी असणारी कातकरी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये सध्या आपण आलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे ही ह्या समाजाची अवस्था आहे. सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे प्रकल्प कार्यालय आहे घोडेगाव, त्यामार्फत या ठिकाणी अनेक योजना येत असतात, परंतु त्या योजना फक्त कागदावरच आहे का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित जातो.
देतच नाही कोणी सर.
पण ते काय करतात, जाऊन जाऊन थकलोय आम्ही. एक एक बसल्यात आमच्या बाया नाही तर
बोला, हे माईक आहे, बोला, सगळं सांगा तुम्ही.
तसं एका बाईला रात्रीची तर हिंमतच होत नाही टॉयलेटला जायची, वाघाची भीती पार घरांमधून शेळ्या आमच्या खाल्ल्या वाघाने.
तुम्ही घोडेगाव प्रकल्प अधिकारी गेलते का करण्यामध्ये?
गेलो होतो, ते बोलले करतो करतो, पण कुठे काहीच नाही.
काय झालं तिथं? काय म्हणले काय म्हणले काल ते?
हा, साहेब चांगले आहेत, ते करतील आता सांगितलं.
साहेब चांगले आहेत?
हा.
देतो का म्हटले,
हा, ते
कधी देणार आहे?
पण कधी काय असं नाही सांगितलं, कधी देणार आहेत का येणार आहेत का नाही असं.
आता साहेबांना वर्ष झालं इथे येऊन, काय केलं तुमच्यासाठी त्यांनी?
हा, काय नाही केलं अजून.
त्यांनी सगळे जाळी बिळी वाटले, आता पैसे देणार आहे.
हा, कसले पैसे देणार आहे?
ते जाळ्यांचं, आमचं माशाचा धंदा आहे ना त्याच.
हा,
आम्ही कालच जाऊन आलो.
मग तुला काल काय सांगितलं? पाठिंबा द्या म्हणून ना?
हा,
कशाला पाठिंबा द्या?
ते नाही सांगता येत.
मग बोला ती पुढंच.
आम्ही गेल्या वर्षी जाळ्याचं केलंय, अजून जाळी नाही आम्हाला भेटली.
झालं झालं म्हणत्यात, आता दिवाळीला
झालंय पण ते कधी.
तुमच्या मागण्या काय ते सांगा,
हा, अडचणी काय आहेत, मागण्या काय आहेत?
बोला.
आपल्या मागण्या काय, टॉयलेटला आपल्याला रात्रीची सोय नाही, काय नाही, घर बांधायला पाणी, हा तेच ना पाणी.
रात्रीच्या जायला रात्रीच्या लागतं इथं.
आता टॉयलेट बांधल्यावर पाण्याची सोय होईलच ना, पण ते तरी भेटले पाहिजे ना.
नाही नाही, तुम्ही एक मिनिट ऐका. ओ, तुम्ही काल प्रकल्प कार्यालयात तुम्ही गेला होता बरोबर?
हा,
मग तुम्ही तिथे काय मागण्या तुम्ही मांडल्या ते सांगा.
जाळ्याचं मासे बसायला जागा नाही आम्हाला, ते मागितलं.
हा, अजून
घरकुलांचं साहेब म्हणला आता दिवाळीला म्हणतो पडते पैसे घरकुल बांधायला.
काय म्हणे साहेब? आता इथपर्यंत आमची घरकुल हे नाव नोंदणी नाही केली, तुम्ही म्हणता घरकुलला पैसे पडले, कसं काय?
केलं.
ते आता नवीन बांधायला धरल्यात ना, त्यांचं अजून काहीच नाही.
नवीन आल्या ते
म्हणजे खोल्यांचं आखून ठेवलंय, वाकरून जेसीबी आणून उकरून ठेवलंय, अजून सुरुवात नाही केली बांधायची. तर त्याच्यात बाकीचे यांची आल्यात मंजूर होऊन, बाकीचे यांची नाही आली घर. आता आमच्या मध्ये लग्न झालं का 2 महिन्यांनी लगेच वेगळं निघतात.
काल कोण कोण गेलं तिकडे?
सांग आता.
इकडे आम्ही गेलतो मीटिंगला.
बरं.